हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज खूप दिवसात ना व्हिडिओ बनवते, कारण की रुद्राची तब्येत बरी नव्हती. तर आता त्याला बरं वाटतं. घेतली की. सो चला, आता आम्ही मंदिरात चाललो आहेत.
हातात घे परत.
आणि तिथून थोडंसं मार्केटमध्ये भाज्या वगैरे आणायच्या आहेत. सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. चल, तर मार्केटमध्ये जायचं आहे आम्हाला, भाज्या आणायच्या थोड्याशा. अजून काय आणायचं रे?
हरभरा.
हरभरा. चला.
दे माझ्या हातात.
घे. म्हणजे 8 दिवस झालं आम्ही ब्लॉग्स पण नाहीत बनवते आणि रील्स पण नव्हते बनवते, कारण की ना रुद्रांशला अजिबात बरं वाटत नव्हतं. हां, 8 दिवस गेले त्याचे. चला, आणि आत्ता थोडंसं त्याला बरं वाटायला लागले. तो म्हणजे ना बोलतच नव्हता, शांत असायचा, काहीच बोलायचं नाही, जेवायचं नाही, काही नाही. सो त्याला दवाखान्यातनं वगैरे आणलं तरी पण तो तसंच करायला लागला. आज काल थोडंसं खेळला आणि आज मस्त मस्त छान खेळतो, म्हणून म्हटलं चला आता आज व्हिडिओ बनवूयात. आणि आज बनवायची आहे मला आलंवडी, तर ती पण पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की एकदम मस्त आलवडी होणार आहे. आणि मी म्हणजे सर्दीसाठी, खोकल्यासाठी तर एकदम मस्त आहे. तर ह्याला रुद्रांशला खोकला वगैरे येत होता, त्याच्यासाठी बनवणार आहे. सो काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आलं म्हणजे काय होतं की जेवढं आपल्याला आलं घ्यायचं आहे ना त्याच्यात डबल साखर घ्यायची. म्हणजे आता हे जर पाव किलो आलं असेल तर आपल्याला अर्धा किलो साखर घ्यायची, अर्धा किलो आलं असेल तर आपल्याला 1 किलो साखर घ्यायची आहे. म्हणजे मी जसं अंदाजाने बनवलं आहे ना तसं तुम्हाला त्याचं माप सांगते. सो मी घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो आलं आणलं होतं मी, तर त्यातलं थोडंफार वापरण्यात गेलं होतं, म्हणजे चहाला वगैरे वापरतो त्याच्यासाठी. तर जेवढं राहिलेलं आहे तेवढं घेतलं आहे. तर शक्यतो आपल्याला जेवढं कवळं असेल ना तेवढं घेतलं तरी चालतं, कारण की काय होतं जेवढं निब्बर आलं असेल ना तर त्याचे थोडेसे दोरे वगैरे राहत आहेत. पण आपण मिक्सरला जरी बारीक ग्राइंड करून घेतलं ना तर दोरे पण नाहीत राहत जास्त. तर काय करायचं आहे आपल्याला, जेवढं सगळं आलं घेतलेलं आहे ना त्याचं टोटल म्हणजे सगळं जास्त वेळ लागतो फक्त तो त्याची साल काढायला. आलंवडी करायला एवढा वेळ नाही लागत, तेवढी वेळ त्याची साल काढायला लागतो. तर आपल्याला टोटल त्याचं सगळं साल काढून घ्यायचं आहे. सगळे आल्याचं एकदा स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला लावताना थोडेसे बारीक बारीक तुकडे करायचे आहेत. म्हणजे काय होतं की मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक असं होतं. आणि माझं थोडंसं मिक्सरचं भांडा खराब झालं आहे, त्याच्यामुळं मी जास्तच बारीक केले, कारण की काय होतं कधी कधी ना मध्ये मध्ये थोडेसे तुकडे राहत आहेत, त्यामुळं म्हटलं थोडंसं आपण बारीकच करूयात.
ह्याच्यापेक्षा थोडं मोठं केलं तरी पण चालतं. तर आत्ता मी एवढं आलं आहे, हे 2 वेळेस भांड्यामध्ये बसतं आहे. तर तुम्हाला जर बिना पाण्याचं जरी बारीक निघत असेल ना तर बिना पाण्याचं काढा, पण माझं भांडं खराब असल्यामुळं मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे, कारण की मला पूर्ण एकदम बारीक एकदम फाईन पेस्ट बनवायची होती. आपल्याला बघू शकता मी जशी बनवलेली आहे ना तशी थोडंसं पाणी टाकावं लागलं तरी हरकत नाही, पण एवढी फाईन पेस्ट झालीच पाहिजे. तर आता मी सगळं आलं आहे ते मिक्सरला लावून घेतलं, एकदम बारीक फाईन पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि आत्ता घ्यायचं आहे तूप. तूप थोडंसं जास्तच क्वांटिटीमध्ये वापरायचे आल्याच्या वडीला, म्हणजे आल्याची वडी छान राहते. तर आता बघू शकता मी भरपूर तेल घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे सॉरी. आणि ते तूप ना छान गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. जेवढं आपण आलं मिक्सरला लावून घेतलं होतं ना तरी पण ना काय होतं माझ्या ह्याच्यात ना थोड्याशा अगदी बारीक बारीक थोड्याशा गाठी असल्यासारख्या राहिल्यात, कारण की ते भांडं खराब असल्यामुळे थोड्याशा राहिल्यात. शेवटला दिसतील बघा नंतर तुम्हाला, आत्ता नाही दिसत आहे. तर आता पूर्ण आलं आपल्याला, तर आत्ता ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. सुरुवातीला पण पाण्याचा वापर जेवढा नाही होत ना तेवढाच नाही करायचा, म्हणजे काय होतं आलं वडी ना ते जास्त दिवस टिकण्यासाठी आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा. पण ह्याच्यामध्ये निघत नव्हतं त्याच्यामुळं मी थोडासा पाण्याचा जास्त वापर केला. आणि अगोदर ना म्हणजे मी जेवढं अगोदर माप बघितलं होतं ना की अर्धा किलो आल्याला अर्धा किलो साखर ती मी अगोदर वापरत होते, पण मला नंतर करता करता समजलं की ही साखर कमी पडती, तर शक्यतो अर्धा किलो आल्याला 1 किलो साखर घाला, म्हणजे आलवडी एकदम छान होईल तुमची. तर आता मी अगोदर सगळ्यात अगोदर अर्धा किलो साखर टाकली होती. तर पूर्ण आपल्याला काय करायचं आहे कमी गॅसवरती, म्हणजे जसं आपण पुरण परतितो सेम तसंच आपल्याला परतायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा किंवा लो गॅस ठेवायचा आणि नंतर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता ह्याच्यामध्ये जे पांढरं पांढरं दिसतं ना छोटे छोटे दाणे, ते म्हणजे मिक्सरचं भांड्यामुळे ते राहिले, तर म्हणजे पूर्ण निघलं नाही तरी पण मी त्याच्यामध्ये ॲड केले. तर आत्ता काय करायचं आहे आपल्याला, हे पण एवढं छान फक्त बुडाला चिटकून नाही द्यायचं आपल्याला, ह्याला सारखं मिक्स करत राहायचं आहे. सो मी अगोदर अर्धा किलो आलेला अर्धा किलो साखर टाकली होती ना, तर असं झालं. तर आपल्याला काय करायचं आहे चेक करताना की म्हणजे आपली आलेवडी कशी तयार होईल आपल्याला चेक करताना काय करायचं आहे, थोडंसं वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे थोडंसं टाकायचं, म्हणजे त्याची पूर्ण जर आपली गोळीसारखी गाठ झाली ना तर समजायचं की आपली आलवडी पक्की झाली. तर मी अगोदर आलवडी म्हणजे थोडंसं वाटीमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये 2 थेंब टाकले तर पूर्ण ते पाण्यामध्ये विरघळून गेलं. तर मी म्हटलं की ही काय आलवडी होणार नाही, तर त्याच्यामुळे मी काय केलं की अजून अर्धा किलो साखर, म्हणजे मी पूर्ण ह्याच्यामध्ये 1 किलो साखर ॲड केली आहे. आणि आत्ता बघू शकता अगदी म्हणजे पाक झाला आहे, कढईला चिटकतो बघू शकता. असं आपल्याला पूर्ण पाक झाला तरच आपली आलवडी छान होती, जास्त दिवस टिकती. तर आपल्याला जेवढा म्हणजे घट्ट पाक होईल ना तेवढं आपल्याला आत्ता ह्याला ना चेक करायची गरज पण नाही, कढईला जे साईडला लागले ना त्याच्यावरूनच कळते आपल्याला की हे किती घट्ट झाले. तरी पण एकदा वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आणि बोटानी मस्त अशी छान गोळी होईल असं चेक करायचं, जसं की आपण लाडू वगैरे बनवतो तसं आपल्याला चेक करायचं आहे. तर मग आपलं पूर्ण ती गोळी आहे ना ती कडक झाली ना की समजायचं की आलवडी आपली तयार झालेली आहे. आणि आता ते पूर्ण मी मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला एका ताटामध्ये किंवा एका प्लेटमध्ये काढायचं असेल तर त्याला पण तूप लावायचं आहे. म्हणजे तूप लावलं ना ते लवकर निघतं सेट झालेलं, आणि तूप जर नाही लावलं ना तर वडी व्यवस्थित पडणार नाही, म्हणजे आपल्याला चमच्यानेच खरडून वगैरे काढावं लागेल. तर बघू शकता मी त्याला पण भरपूर तूप घातलेलं आहे आणि छान वड्या पडावं म्हणून मी 2 प्लेटी घेतल्या, त्या दोन्हीला पण तूप लावून त्या दोन्हीमध्ये पूर्ण सगळं मिक्स करून टाकते. म्हणजे ह्या वडीना भरपूर दिवस टिकते. आणि काय करायचं आहे आपल्याला आत्ता हे लावल्याच्या नंतर ना अगदी 2-3 मिनटंच ठेवायचं आहे, खूप जास्त वेळ नाही ठेवायचं. तुम्ही जर खूप जास्त वेळ जर ठेवलं ना तर वडी पडणार नाही आणि प्लेटचं पण निघणार नाही. अगदी 2 मिनटं म्हणजे वाफा निघणं चालूच आहेत, तरी पण मी 2 मिनटं साईडला ठेवलं आणि लगेच आपल्याला चाकून एखाद्या किंवा चमच्याने वगैरे त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. म्हणजे काय होतं की थोडंसं गार, थोडंसं म्हणजे अगदी थोडंसं गार झालं की वड्या निघत आहेत आणि पूर्ण गार झालं की वड्या निघत नाहीत. तर लगेच मी थोडंसं थंड झालं, बघू शकता वाफा चालूच आहेत, तर लगेच मी ते कडक असल्यामुळं ना लगेच वड्या पाडून घेते. फक्त आपल्याला ना वड्याचा साईज टाकून द्यायची, म्हणजे काढून घ्यायची गरज नाही. दोन पण प्लेटला आपल्याला आता वड्या बनवून घ्यायच्यात आणि अजून थोडंसं गार झालं ना लगेच त्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत, किंवा पूर्ण सगळं गार झालं ना तरी पण त्या निघत आहेत, कारण की आपण त्याला भरपूर तूप लावलेलं आहे. फक्त आपल्याला वड्या पाडताना म्हणजे थोडंसं गरम ह्याच्यातच वड्या पाडायच्यात, म्हणजे निघत आहेत त्या. आणि जे मी आत्ता अगोदर तुम्हाला ती पावडर दाखवली ना ती कढईला बुडात राहिलेली होती, मी ती खरडून घेतली, तर एकदम अशी सुकी पावडर झालेली आहे. सो बघू शकता एकदम मस्त आता थंड झालेले आहेत. तर आता काय करूयात आपण ह्या आलवड्या काढून घेऊयात. आणि ह्या आता खूप थंड झाल्यात, आपण अशा पण भरून ठेवू शकतो, पण तुम्हाला जर 3-4 महिने जर टिकवायचे असेल ना तर तरी पण ह्याला 2 दिवस उन्हामध्ये छान वाळू द्या, म्हणजे ना 6 महिने का 1 वर्षभर पण टिकतात. तर बघू शकता एकदम अशी कडक मस्त झालेली आहे आणि 2-3 महिने तर सहज टिकते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आलवडी करताना आपल्याला जर वाटायला लागले की आलवडी आपल्याकडनं बिघडतीये तर फक्त काय करायचं आहे, होईल तेवढी साखर ॲड करायची, खराब नाही होते, अजिबात खराब नाही होत. तुम्ही जेवढी साखर कमी टाकताल ना तेवढी आलवडी खराब होऊ शकते, पण जेवढी तुम्ही जास्त टाकताल ना तेवढं अजिबात नाही खराब होणार आहे. तर फक्त तेवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची की साखर भरपूर वापरायची. अजून पावशेर टाकली तरी कुठं जात नाही साखर, म्हणजे वाळल्याच्या नंतर ती कडकच होणार आहे. तर बघू शकता एकदम मस्त आलवडी झाली. मी फर्स्ट टाईम केली तरी पण एकदम छान झाली. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि ही मला कमेंट करून सांगा की ही रेसिपी कशी वाटली ते, आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून मी कधी पण एखादा नवीन व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केला की सगळ्यात अगोदर तर तुम्हाला भेटेल. तर बघू शकता मी भरपूर तूप लावल्यामुळं ना ती लगेच सहज निघायला लागली आता, म्हणजे जास्त वेळ पण नाही लागत आहे. पूर्ण वड्या आपल्या छान पडायला लागलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.